राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या Patil Biotech यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मी पपई या पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. कधी कधी आपल्या पपई पिकामध्ये जे काही झाडाची वाढ आहे तर ती थांबवणं गरजेचं असतं. अनावश्यक जास्त जर वाढ झाली तुमच्या पपई पिकाची आणि बऱ्यापैकी 3.5-4 फुटाच्या आसपास जर सेटिंग व्हायला सुरुवात नाही झाली तर आपलं उत्पादनामध्ये तिथं घट होऊ शकते. मित्रांनो, बऱ्यापैकी 3.5 ते 4 फुटाच्या आसपास, 4.5 फुटापर्यंत कमीत कमी आपल्या पिकाला जी काही फळाची सेटिंग आहे तर ती तिथं सुरू होणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त फळं लागण्यासाठी सुरुवातीपासूनच आपल्याला पिकाला जर आपण फळधारणा जर धरली तर भविष्यामध्ये आपलं एकंदरीत जे टोटल उत्पादन आहे आपल्या पपई पिकाचं तर ते वाढू शकतं. तर मित्रांनो, जर तुमच्या पपई पिकामध्ये जास्तीत जास्त वाढ होत असेल तर वाढ थांबवण्यासाठी काय काय उपाययोजना तुम्ही करू शकता अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण केमिकल पद्धतीने जाऊया. नेमकं अशा कोणत्या औषधाचा वापर करून तुम्ही जे काही वाढ आहे आपल्या पिकाची काही काळासाठी 15-20 दिवसासाठी थांबू शकता. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पर्याय भरपूर सारे शेतकरी करतात, लिहोसिन किंवा कल्टार यांसारख्या औषधाचा वापर करत असतात. परंतु योग्य प्रमाण जर तुम्ही नाही वापरलं, चुकून जास्त प्रमाण जर वापरण्यात गेलं तर कदाचित तुमचं जे मोठं नुकसान देखील आपल्याला तिथं झालेलं पाहायला हे मिळू शकतं. मित्रांनो, योग्य प्रमाणाचा जर विचार केला, आता मी ड्रिपचं व्यवस्थापन सांगणार आहे. प्रति एकरासाठी जवळपास 1000 झाडासाठी आपल्याला किती प्रमाण वापरायचं आहे 900 ते 1000 झाडासाठी ते सांगतो. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, 1 एकरमध्ये जर तुम्ही लिहोसिन वापरणार असाल तर प्रति एकरासाठी 200 लिटर पाण्यामध्ये त्याचा अगोदर द्रावण तयार करून घ्या. 250 मिली लिहोसिन 200 लिटर पाण्यामध्ये त्याचं द्रावण तयार करा आणि 1 एकर क्षेत्रासाठी तुम्ही 250 मिली लिहोसिनचा वापर करू शकता. पैकी 15-20 दिवसापर्यंत तुमच्या पपई पिकाची जी शाकीय वाढ आहे, वरती उंच जाणारी जी वाढ आहे तर ती स्टॉप झालेली आपल्याला पाहायला मिळेल आणि ती जी काही एनर्जी आहे, ते जे काही अन्नद्रव्य आहे तर ते आपले फुलधारणा, फुलाचं रूपांतर फळामध्ये होण्यासाठी, सेटिंग होण्यासाठी आपल्याला तिथं जास्तीत जास्त झालेलं पाहायला हे मिळू शकतं. मित्रांनो, या पद्धतीनं तुम्ही नियंत्रण करा. किंवा भरपूर सारे शेतकरी काडी वगैरे लावतात, परंतु काडी लावल्याने सुद्धा थोड्याफार प्रमाणात आपल्याला फायदा झालेला पाहायला मिळतो. परंतु काडी लावण्यापेक्षा, त्याला जखम करण्यापेक्षा तुम्ही जे काही कल्टार किंवा लिहोसिन यांचा जर वापर केला तर निश्चितच तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, तुम्ही वाढ थांबवण्यासाठी काय जुगाड करता, काय नियोजन करता, मला खाली कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इतर गरजूवंत पपई उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला व्हिडिओ देखील शेअर करा. तोपर्यंत राम राम.